घेऊयात. नमस्कार, मी भैयासाहेब बॉक्सर, आपण पाहत आहात टाइम्स ऑफ अहमदनगर. नथुराम गोडसेने महात्मा गांधींवर गोळ्या झाडल्यानंतर तेथील सुरक्षा रक्षकांनी त्याला पकडले. त्याच्याजवळ असलेले पिस्तूल हिसकावून घेतले. या घटनेनंतर तेथील जमाव चांगलाच आक्रमक झाला होता. पोलिसांनी ताब्यात घेण्याआधी जमावाने गोडसेला बेदम मारहाण केली होती. ताब्यात घेतल्यानंतर पोलिसांनी गोडसेला तुगलक रोडवरील पोलीस ठाण्यात नेले होते आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. गांधींच्या हत्येच्या आरोपाखाली नथुराम गोडसे याच्या विरोधात विशेष न्यायालयात न्यायाधीश आत्मचरण यांच्यासमोर खटला चालवण्यात आला होता. यावेळी CK दप्तरी यांनी सरकारची बाजू मांडली होती. हेच दप्तरी पुढे भारताचे सॉलिसिटर जनरल आणि नंतर भारताचे अटर्नी जनरल झाले. या खटल्यात नथुराम गोडसेसह नारायण आपटे तसेच विनायक सावरकरांवरही आरोप करण्यात आले होते. सर्व आरोपींना त्यांच्या सोयीनुसार वकील निवडण्याची परवानगी देण्यात आली होती. अशोक कुमार पांडे यांनी Why They Killed Gandhi: Unmasking the Ideology and the Conspiracy या पुस्तकात महात्मा गांधींच्या हत्येबद्दल तसेच नथुराम गोडसेला मिळालेली कायदेशीर मदत याबाबत सविस्तर लिहिलेले आहे. नथुराम गोडसेला कायद्यानुसार सरकारी खर्चाने सर्व कायदेशीर मदत पुरवण्यात आली होती. गोडसे तुरुंगात असताना त्याच्या सर्व मागण्या मान्य करण्यात आल्या होत्या, असे या पुस्तकात नमूद करण्यात आले आहे. अटकेत असताना सर्वांनी माझ्याशी चांगला व्यवहार केला, असे खटल्याच्या दुसऱ्या दिवशी गोडसेने मान्य केले होते, असे पांडे यांनी आपल्या पुस्तकात नमूद केले आहे. गोडसे विरोधातील खटल्यात न्यायालयाने जून ते नोव्हेंबर 1948 या काळात एकूण 149 साक्षीदारांची साक्ष नोंदवली, तर फिर्यादीने या खटल्यादरम्यान एकूण 404 कागदपत्रे तसेच 80 साहित्यकृती न्यायालयापुढे सादर केल्या होत्या. नथुराम गोडसे तसेच अन्य आरोपींनी केलेल्या अपिलावर पुढे पंजाब उच्च न्यायालयात 3 सदस्यीय खंडपीठासमोर सुनावणी झाली होती. याच 3 न्यायाधीशांमध्ये न्यायमूर्ती GD Khosla यांचा समावेश होता. खोसला यांनी पुढे the murder of the Mahatma हे पुस्तक लिहिले. या खटल्यात दिगंबर बडगे याची साक्ष सर्वात महत्वाची ठरली, असे या पुस्तकात सांगण्यात आले आहे. दिगंबर बडगे महात्मा गांधींच्या हत्येचा कटात सामील होता. बडगेला अटक केल्यानंतर त्याने त्याचा गुन्हा कबूल केला आणि त्याच्या साक्षीदारांविरोधात साक्ष देण्यास सहमती दर्शवली, असे खोसला यांनी लिहिलेल्या या पुस्तकात नमूद केले आहे. या खटल्याबाबत 10 फेब्रुवारी 1949 रोजी निर्णय देण्यात आला होता. या निर्णयात न्यायमूर्ती आत्मचरण यांनी गोडसे, आपटे तसेच इतर 5 जणांना महात्मा गांधींच्या हत्येमध्ये दोषी ठरवले होते. गोडसे आणि आपटे या दोघांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली होती, तर सावरकरांना निर्दोष मुक्त करण्यात आले होते. हा निकाल देताना दोषींनी वरिष्ठ न्यायालयात अपील करण्याची मुभा देण्यात आली होती. या निर्णयाच्या 4 दिवसानंतर सर्व दोषींनी पंजाब उच्च न्यायालयात दाद मागितली. हे न्यायालय अगोदर पूर्व पंजाब उच्च न्यायालय म्हणून ओळखले जायचे. गोडसेने न्यायालयाच्या निर्णयाला आव्हान देण्याऐवजी गांधींच्या हत्येमध्ये तो एकटाच सामील नव्हता आणि ही हत्या करण्यासाठी मोठा कट रचण्यात आला होता, या न्यायालयाच्या निकालावर आक्षेप व्यक्त केला.
हा खटला उच्च न्यायालयात पोहोचला. न्यायमूर्ती खोसला, न्यायमूर्ती AN Bhandari, न्यायमूर्ती अच्छुराम या त्रिसदस्य खंडपीठापुढे सुनावणी झाली. गोडसेने यावेळी वकील नेमण्यास नकार दिला. तसेच मला माझी बाजू स्वतःच मांडण्यास परवानगी द्यावी अशी विनंती न्यायालयाला केली. न्यायालयाने नथुरामची ही विनंती मान्य केली. नथुरामने न्यायालयात मांडलेल्या आपल्या भूमिकेबाबत खोसला यांनी आपल्या पुस्तकात लिहिलेले आहे, गोडसेला आपल्या कृत्याबद्दल पश्चाताप बिलकुल झाला नव्हता, तर स्वतःला निर्भय देशभक्त आणि हिंदू विचारसरणीचा नायक असल्याचे सांगण्याचा त्याने प्रयत्न केला आहे, असे या पुस्तकात नमूद केले आहे. पंजाब उच्च न्यायालयाने 21 जून 1949 रोजी या खटल्यावर आपला निर्णय दिला होता. न्यायालयाने आपल्या निकालात नथुराम गोडसेला दोषी ठरवले होते. शेवटचा पर्याय म्हणून गोडसे तसेच आपटे या दोघांच्या फाशीची शिक्षा माफ व्हावी यासाठी गव्हर्नर जनरल ऑफ इंडियाकडे दयेचा अर्ज करण्यात आला होता. मात्र हा अर्ज फेटाळण्यात आला. हा दयेचा अर्ज गोडसेने नव्हे तर त्याच्या कुटुंबियांनी दाखल केला होता. त्यानंतर 15 नोव्हेंबर 1949 रोजी गोडसे आणि आपटे या दोघांनाही अंबाला तुरुंगात फाशी देण्यात आली होती.